जोरदार पावसामुळे अक्कलपाडातून विसर्ग, पांझरेने ओलांडली धोक्याची पातळी, 3 पूल केले बंद. अतिवृष्टीतील नुकसानीची थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माजी आमदार कुणाल पाटलांनी केली पाहणी. पावसाने घर कोसळलेल्या अहिरे कुटुंबाची पालकमंत्री रावलांनी घेतली भेट, तात्काळ मदतीचे आदेश. धुळ्यात साक्री रोड परिसरात पावसामुळे गटारी तुंबल्या, आमदार अग्रवालांकडून पाहणी, कामाला सुरुवात. सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त चंदननगर बुद्ध विहार येथे कार्यक्रम संपन्न. आणि धुळे garba महोत्सव 2025च्या 5व्या व 6व्या दिवशी महिलांचा जल्लोष, मान्यवरांची उपस्थिती. पांझरा नदीच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या पावसामुळे तसेच अक्कलपाडा प्रकल्पाच्या वरील बाजूस असणाऱ्या पांझरा, मालनगाव आणि जामखेली प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने अक्कलपाडा धरणामध्ये पाण्याचा एवा वाढत आहे. त्या अनुषंगाने पांझरा नदीच्या दोन्ही तीरावरील तसेच धुळे शहरातील नागरिकांना कळविण्यात येते की निम्न पांझरा अक्कलपाडा मध्यम प्रकल्पातून दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सद्यस्थितीत 5500 क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात आलं आहे. सायंकाळी 7 वाजताही 18,000 क्युसेक पाणी प्रवाह सोडण्यात आला. 29 रोजी सकाळी 7 वाजता 10,000 क्युसेक विसर्ग करण्यात येणार आहे. तसेच एवा वाढल्यास पूर्वसूचनेने विसर्ग वाढविण्यात येणार आहे. तरी पांझरा नदी काठच्या नागरिकांनी आवश्यक खबरदारी घ्यावी असं आवाहन कार्यकारी अभियंता धुळे मध्यम प्रकल्प विभाग धुळे व उपविभागीय अधिकारी अक्कलपाडा प्रकल्प उपविभाग अक्कलपाडा यांच्या वतीने करण्यात आला आहे. दरम्यान या पावसामुळे पांझरा नदी दुथडी भरून वाहत असून नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. धुळे शहरातील कालिका माता मंदिरालगतचा फरशी पूल पाण्याखाली गेला आहे. या पुलावरून होणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. तसेच शहरातील 2 लहान व एक मोठा पूलही बंद करण्यात आला आहे. याबाबत सतर्कतेच्या सूचना पोलीस प्रशासन आणि महापालिकेतर्फे देण्यात येत आहेत. प्रशासकीय यंत्रणा सतर्क असून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. नागरिकांनी सतर्क राहावे असा संदेश वाहनांवरील ध्वनिक्षेपकाद्वारे प्रशासनातर्फे देण्यात येत आहे.
नदी किनारी थांबू नका. पाण्याचा प्रवाह अजून वाढण्याची शक्यता आहे. पाणी जर पुलावरून जाईल तर पूल बंद करण्यात येणार आहे. तरी विक्रेते, गाडीवाले, लारीवाले, मोटरसायकल कुठलीही वाहन इथं थांबणार नाहीत. पुलावर कुठलीही वाहनं थांबणार नाहीत, याची दक्षता घ्यायची आहे. पुन्हा आवाहन करण्यात येते की कोणीही पुलावर थांबू नका. पाण्याची पातळी अजून वाढणार आहे, त्याच्यामुळे नदी किनारी असलेले सर्व पाण्यात कोणी उतरणार नाही. पाण्याचा आनंद लांबून घ्या. कोणी किनारी जाऊ नका. पुलावर कोणी वाहन
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. अतिवृष्टीमुळे धुळे तालुक्यातील खरीपाची पिके पाण्याखाली बुडाली असून कापूस पिकाचंही प्रचंड नुकसान झालंय. या पिकावरील लाल्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे यंदाचं सर्वच उत्पन्न बुडालं आहे. गेल्या आठवडाभरात झालेल्या अतिवृष्टीची व नुकसान झालेल्या पिकांची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली असून जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून घेण्यासाठी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न करणार असल्याचं माजी आमदार kunal patil यांनी सांगितलं. दरम्यान पीक विम्याची 25% अग्रिम विमा रक्कमही शेतकऱ्यांना मिळावी म्हणून मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार असल्याचंही माजी आमदार पाटील यांनी सांगितलं. त्यांनी रविवारी थेट धुळे तालुक्यातील गोंदूर शिवारातील पाण्यात बुडालेल्या कापूस व इतर पिकांची पाहणी केली. गेल्या आठवडाभरापासून धुळे तालुक्यात अतिवृष्टीच्या पावसानं थैमान घातलं असून मका, बाजरी, ज्वारी, कपाशी, कांदा, भुईमूग यांच्यासह कडधान्य, भाजीपाला ही पिके पूर्णपणे पाण्याखाली बुडाली आहेत. शेतकरी संकटात सापडला असून बळीराजाला धीर देण्यासाठी माजी आमदार kunal patil यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी माजी आमदार kunal patil यांनी शेतकऱ्यांसह गोंदूर, तालुका धुळे आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या गावांमध्ये पिकांची पाहणी केली. लोकप्रतिनिधीच्या मनात सामान्य जनता आणि शेतकऱ्यांच्या दुःखाची जाण असावी लागते. शेतकऱ्यांच्या संकटात खांद्याला खांदा लावत माजी आमदार kunal patil हे अतिवृष्टीमुळे बुडालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी थेट बांधावर पोहोचले. शेतात साचलेल्या गुडघाभर पाण्यात उतरून बळीराजाच्या व्यथा जाणून घेत त्याला दिलासा देण्याचा प्रयत्न त्यांनी केल्यानं शेतकऱ्यांना आधार मिळाला. यावेळी अतिवृष्टीच्या अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांशी बोलताना माजी आमदार kunal patil यांनी सांगितलं की धुळे तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे खरीपाची सर्व पिके पाण्याखाली बुडाली आहेत. पिके पाण्याखाली बुडाल्याने प्रचंड नुकसान झालंय. परिणामी खरीपाचं उत्पन्न पाण्यात गेलंय.
शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. अतिवृष्टीतील नुकसानीचा तातडीनं पंचनामा करण्याची मागणी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली असून पंचनामे सुरू झाले आहेत. या सर्व भीषण परिस्थितीची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून मी करणार आहे. पीक विम्याची अग्रिम रक्कम मिळवून घेण्यासाठीही आपण मागणी करणार असल्याचं माजी आमदार kunal patil यांनी यावेळी सांगितलं. याप्रसंगी पंचायत समितीचे माजी सभापती भगवान गर्दे, जिल्हा परिषद माजी सभापती संग्राम पाटील, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती गुलाबराव पाटील, माजी संचालक राजेंद्र भदाने, चिंचवार माजी सरपंच सोमनाथ पाटील, एकनाथ वाघ, गोंदूर उपसरपंच हिरामन पाटील, माजी सरपंच सखाराम पाटील, देविदास पाटील, छोटूलाल पाटील, प्रमोद पाटील, कल्याण पाटील, कैलास पाटील, चंद्रभान पाटील, विलास पाटील, भास्कर माळी, रामकृष्ण पाटील, विकास माळी, रवींद्र पाटील, अनिल पाटील, शिरीष पाटील, नितीन शर्मा, घनश्याम शर्मा, पूनमचंद शर्मा, प्रवीण पाटील, योगेश देवरे, ऋषिकेश भदाने, चंद्रकांत पाटील, साईनाथ पाटील यांच्यासह गोंदूर परिसरातील शेतकरी उपस्थित होते.
मध्ये जे अतिवृष्टीचं सावट आणि प्रचंड नुकसान जे होतं आहे, तो धुळे तालुकासुद्धा काही याला अपवाद नाही आहे. धुळे तालुक्यामध्ये सुद्धा काल परवा 2-3 दिवसामध्ये जो प्रचंड पाऊस झाला, हा सरासरीपेक्षा खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला आहे आणि त्यामुळे तालुक्यातल्या बहुतांश गावांमध्ये ही अशीच परिस्थिती जी आपण बघतोय की पूर्ण शेताच्या शेतं हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामुळे कपाशी असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, मका असेल, हे सर्व पिकं हे जे हातामध्ये आलेली पिकं होती ही पिकंसुद्धा हातची गेलेली आहेत आणि त्यामुळे जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही तात्काळ त्या ठिकाणी संपर्क साधून या संपूर्ण परिस्थितीची कल्पना दिली आणि महसूल आणि कृषी विभागाचे जॉईंट पंचनामे त्या ठिकाणी करण्याचे आदेश त्या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांनी दिलेले आहेत. मला या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना सांगावंसं वाटतं की हा संपूर्ण परिस्थितीची जाणीव ही ह्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना त्या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल याचा प्रयत्न आपण मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचप्रमाणे जो पीक विमा आहे, जो पीक विमा आपण सर्वांनी काढलेला आहे, या पीक विमाचे सुद्धा जसं गेल्या वर्षी आपण 25% अग्रिम रक्कम पीक विमा कंपन्याकडून घेतली होती, तशीच अग्रिम रक्कम त्यांच्याकडून मागून घेऊन पीक विमासुद्धा 100% सर्व शेतकऱ्यांना मिळेल अशा प्रकारची मागणी आपण करतो आहोत आणि कोणत्याही शेतकऱ्याने धीर सोडू नये. या संपूर्ण परिस्थितीमध्ये आम्ही सर्वजण आणि राज्य सरकार तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा, त्यांना योग्य तो मोबदला, योग्य तो नुकसान भरपाई मिळवण्याकरता आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. दिनांक 23 सप्टेंबर रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे धुळे शहरातील साक्री रोड भागातील शनीनगर येथील अनिल भिकाजी अहिरे यांचं घर कोसळून त्यांचं मोठं नुकसान झालंय. जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्यासोबत आमदार अनुप अग्रवाल यांनी अहिरे कुटुंबियांची भेट घेतली. तात्काळ मदत उपलब्ध करून देण्याचे आदेश पालकमंत्र्यांनी आयुक्त अमिता दगडे पाटील यांना यावेळी दिले. तसेच राहण्याची सोय तात्काळ करून देण्याचेही निर्देश दिले. याशिवाय प्रधानमंत्री आवास योजनेतून पुन्हा घर बांधण्यासाठी आवश्यक ती मदत उपलब्ध करून देण्यात येईल असं आश्वासन देखील पालकमंत्र्यांनी दिलं. याप्रसंगी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, आयुक्त अमिता दगडे पाटील व संबंधित अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
शनिवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे धुळे शहरातील साक्री रोड परिसरातील अनेक गटारी तुंबल्या. नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन आमदार अनुप अग्रवाल यांनी स्वतः परिसरात जाऊन परिस्थितीची पाहणी केली. प्रत्यक्ष पाहणी करून तात्काळ कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी गटारींवर झालेल्या अतिक्रमणांचे तातडीनं निर्मूलन करण्याचे आदेश महानगरपालिकेचे अधिकारी चंद्रकांत उगले यांना दिले. तसेच जे के ठाकरे हॉस्पिटलपासून सुरू असलेली गटारींची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. या ठिकाणी विद्युत प्रवाहात अडथळा निर्माण करणारे पोल शिफ्ट करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम विभागाचे झालटे रावसाहेब यांना देण्यात आले. या पाहणी दरम्यान भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, बन्सी जाधव, प्रशांत बागुल, योगेश इशी, प्रदीप बैरागी, निनाद पाटील, अजय पवार, दीपक कोळी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.
सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त चंदननगर बुद्ध विहार येथे डॉक्टर गोपाळ निंबाळकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेण्यात आला. प्राध्यापक बैसाने, कुणाल नेरकर, ॲडव्होकेट मधुकर विसे, सिद्धांत बागुल आणि कॉम्रेड सिद्धार्थ जगदेव यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक केतन निकम, सूत्रसंचालन निलिमा भामरे व आभार प्रदर्शन मयुरी जाधव यांनी केलं. कार्यक्रमाची सुरुवात स्नेहा गवळे आणि निकिता गवळे यांच्या क्रांतिगीत गायनाने झाली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धांत बागुल, हर्ष मोरे, केतन निकम, सिद्धार्थ बैसाने, निलिमा भामरे, मयुरी जाधव, धनंजय जगताप, दिनेश बैसाने, विश्वजित वाघ यांनी परिश्रम घेतले.
मार्गदर्शन केलं म्हणून मी त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करते. त्याच्यानंतर समता समाजकार्य महाविद्यालयाचे डॉक्टर प्राध्यापक निंबाळकर सर आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अध्यक्ष म्हणून त्यांनी उपस्थिती दिली आणि अतिशय चांगल्या मोलाचं मार्गदर्शन केलं आणि त्यांचा देखील मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठी विविध संघटनेमध्ये आज नगरराजवीर समर्थ मंच प्रकल्पामध्ये देखील त्यांचा अतिशय चांगला वाटा आहे आणि ते धुळे शहराच्या विकासासाठी कसे प्रयत्न होतील यासाठी ते क्षेत्रकार्यातील विद्यार्थ्यांना आणि आमच्यासारख्या इकोनेटसारख्या संस्थेतल्या मुलांना देखील लावून आम्ही एकत्र काम करतोय आणि सरांचं आम्हाला अतिशय मोलाचं मार्गदर्शन असतं वेळोवेळी, म्हणून त्यांचे देखील मी मनापासून आभार मानते. तसेच राज्य अध्यक्ष यांनी देखील आपल्याला मुलांच्या विद्यार्थी कसे कुठल्या समस्या येतात, कसे प्रश्न असतात, त्यांना सॉल्व्ह करण्यासाठी आपण कशा पद्धतीने उभं राहायला पाहिजे म्हणून त्यांनी.
मिळाली म्हणून आपल्याला नोकरी मिळणार आहे. ही जी काय आपल्या मनामध्ये जी काय आताची भावना आहे, याच्याबद्दल आपल्याला विचार करायची गरज आहे की खरंच हे रिझर्वेशन टिकतंय का आणि रिझर्वेशन मध्ये नवीन नवीन कोणकोणत्या गोष्टी घुसतायत ज्याच्यामुळे रिझर्वेशन असून सुद्धा आपल्याला त्याचा उपयोग होणार नाहीये. अशा कोणत्या गोष्टी आहेत त्याचा आपण चिकित्सकपणे विचार केला पाहिजे. आमच्या वाचनामध्ये बऱ्याच वेळेला आता असं येतंय की तुम्हाला आता फक्त 5 वर्ष मंदिरामध्ये काम केलेला अनुभव असलेल्या माणसाला मंदिरामध्ये पुजारी म्हणून नोकरीला ठेवलं जातंय, त्याला आता राज्य सरकारचा दर्जा देऊन त्याला सगळे बेनिफिट्स दिले जात आहेत. मग आपले लोक याच्यात कुठं बसणार आहेत?
पळू नका दुनिया सारी बदला बदला, पळू नका दुनिया सारी बदला.
भारत मातेची किती गुणी लेकर,
भारत मातेची किती गुणी लेकर, भारत मातेची किती गुणी लेकर.
या देशासाठी स्वप्नांना मारली ठोकर,
देशासाठी स्वप्नांना मारली ठोकर, देशासाठी स्वप्नांना मारली ठोकर.
हे कवटाळून देश सारा, हे कवटाळून देश सारा उडाली पाखर,
कवटाळून देश सारा उडाली पाखर, कवटाळून देश सारा उडाली पाखर.
त्यांच्या विचारावर चाला चाला रे, पडू नका दुनिया सारी बदला.
दुनिया सारी बदला बदला, पळू नका दुनिया सारी बदला, पळू नका दुनिया सारी बदला बदला, पळू नका दुनिया सारी बदला.
अरे आयुष्याच्या बाण्या या देशासाठी नटल्या,
आयुष्याच्या बाण्या या देशासाठी नटल्या,
त्या खडबडल्या अन तडमडल्या,
त्या खडबडल्या आणि तडमडल्या,
अरे त्यांच्या विचारांच्या थोड्या तरी रंगल्या,
त्यांच्या विचारांच्या थोड्या तरी रंगल्या.
मेरा रंग दे बसंती मेरा चोला चोला रे, पडू नका दुनिया सारी बदला.
पळू नका दुनिया सारी बदला बदला रे, पळू नका दुनिया सारी बदला, पळू नका दुनिया सारी बदला बदला रे, पळू नका दुनिया सारी बदला.
अरे देश लुटला जात होता ना डोळे झाक केली,
देश लुटला जात होता डोळे झाक केली.
अरे आपण तो क्या लेना देना हसीना म्हणाली, जवानीच्या मस्तीत नाही ती बुडाली. त्यांच्या विचारावर चाला चाला रे, पडू नका दुनिया सारी बदला.
पळू नका दुनिया सारी बदला बदला रे, पळू नका दुनिया सारी बदला, पळू नका दुनिया सारी बदला बदला रे, पळू नका दुनिया सारी बदला, पळू नका दुनिया सारी बदला बदला रे, पळू नका दुनिया सारी बदला.
सर्वांना जय भीम. मी हर्ष विजय मोरे, सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचा जिल्हा सचिव. आज सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचा 37वा वर्धापन दिवस, शिवाजी महाराजांचा शाक्तराज्याभिषेक दिवस, त्याच पद्धतीने सत्यशोधक समाजाचा स्थापना दिवस, या सर्वांचं संयुक्त औचित्य साधून आज चंदननगरच्या या बुद्धविहारामध्ये एक छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ते म्हणून कॉम्रेड सिद्धार्थ अण्णा जगदेव यांनी आम्हाला सर्वांना मार्गदर्शन केलं. तसेच समाजकार्य महाविद्यालय येथे शिकवत असलेले प्राध्यापक डॉक्टर निंबाळकर सर यांनी आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलेलं आहे. ह्या सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणातून आम्हाला मार्गदर्शन करताना सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे वेगवेगळे लढे आणि विद्यार्थी कार्यकर्त्यांनी आजच्या परिस्थितीमध्ये कोणकोणत्या नवीन सामाजिक आणि शैक्षणिक प्रश्नांना हात घातला पाहिजे आणि महापुरुषांचे विचार समजून आजच्या नवीन पिढीला कशा पद्धतीने नवीन विचारांची दिशा दिली पाहिजे यासाठी मार्गदर्शन केले. आणि अशा पद्धतीने हा जो कार्यक्रम आहे तो ह्या ठिकाणी संपन्न झाला.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा Mee Maharashtra Channel.
धुळे शहरात सुरू असलेल्या धुळे garba महोत्सव 2025ला पाचव्या व सहाव्या दिवशीही महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत भव्य सोहळा अविस्मरणीय केला. या 2 दिवसांच्या महोत्सवाला माजी जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, माजी सभापती मनपा धुळे शीतल नवले, युवा नेते विक्की परदेशी, ॲडव्होकेट रोहित चांदोडे, विश्व हिंदू परिषद अध्यक्ष निलेश रुनवाल, सेवानिवृत्त पोलीस कर्मचारी कमलाकर पाटील, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, उद्योगपती योगीराज मराठे, विश्व हिंदू परिषदेचे चंदन सोमानी आदी मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढविली. महोत्सवाच्या पाचव्या दिवशी सर्व लाईट्स बंद करून हजारो महिलांनी एकाच वेळी मोबाईल टॉर्चच्या प्रकाशात नृत्य सादर केलं. मैदानावर उभा राहिलेला हा अद्वितीय देखावा थरारक आणि मनमोहक ठरला. महिलांच्या हातातील प्रकाशाने एक वेगळीच ऊर्जा आणि ऐक्याचा संदेश दिला. सहाव्या दिवशी महिलांनी माँसाहेब जिजाऊ, सावित्रीमाई फुले, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, मा रमाई, मा ताराबाई यांसह थोर समाजसुधारक व महापुरुषांच्या वेशभूषा परिधान करून garba सादर केला. हजारो महिलांनी एकाच वेळी साकारलेल्या या भूमिकांमुळे प्रेक्षकांसमोर नारी शक्तीचं अभूतपूर्व योगदान जिवंत झालं. धरती देवरे यांनी उत्कृष्ट आयोजनाबद्दल आयोजक ललित माळी यांचं अभिनंदन केलं. शीतल नवले यांनी हा उत्सव Mumbai, पुण्यासारख्या महानगरांप्रमाणे भव्यतेने साजरा होत असल्याचं गौरविलं. युवा नेते ॲडव्होकेट रोहित चांदोडे यांनी आमदार अनुप अग्रवाल व भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर यांच्या मार्गदर्शनाखाली ललित माळींनी धुळ्यासाठी केलेल्या भव्य आयोजनाचं कौतुक केलं. या कार्यक्रमाची संकल्पना प्रियंका माने, मोटिवेशनल स्पीकर यांची असून त्यांच्या उत्कृष्ट संकल्पनेबद्दल मान्यवरांनी विशेष कौतुक केलं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवाड्याचा भाग म्हणून दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी सेलिब्रिटी अश्विनी महांगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत जागतिक विक्रम नोंदविण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे. या दिवशी धुळेकर महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन धुळ्याचं नाव जागतिक स्तरावर नेण्यासाठी उपस्थित राहावं, असं आवाहन आयोजक ललित माळी यांनी केलं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.